शेतकरी मित्रांनो नमस्कार. उद्या दुपारनंतर या ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह पावसाचा अंदाज काय आहे, डिटेल माहिती पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. राज्यात उद्या काही भागात येलो अलर्ट, हवामान विभागाचा अंदाज. धुळे, जळगाव, लातूरसह काही जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. उद्या धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. या भागात गडगडासह पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. नंदुरबार, नाशिक, नगर, बीड, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, मात्र धोक्याचा कोणताही इशारा नाही. या जिल्ह्यांसाठी हवामान सामान्य राहील. तर मुंबईत उद्या हवामान कोरडे राहील असे हवामान विभागाने वर्तवले आहे. पालघर, रायगड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये कदाचित हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी विशेष पावसाचे ढग नाहीत, त्यामुळे हवामान कोरडे राहण्याची शक्यता अधिक आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.